नमस्कार, अदालत टाइममधून सलोनी ठाकूर. प्राध्यापक संजय नेवे यांच्या निसर्गचित्रांचे भव्य प्रदर्शन. जळगाव चोपडा येथील भगिनी मंडळ संचालित ललित कला केंद्राचे प्राध्यापक संजय मनोहर नेवे यांच्या निसर्गचित्रांचे प्रदर्शन सॅनेटरी फाउंड निसर्गातील शांतता या विषयावर नुकतेच थाटात पार पडले. या प्रदर्शनाचे उद्घाटन माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक संजय नेवे यांच्या शिक्षिका गुरुमाई अंजली गुलजार गवडी, इंदोर, डॉक्टर अमित भंगाडे, माध्यमिक शिक्षण संघाचे सचिव शालिग्राम भिरुड, PN Gadgil and सन्सचे व्यवस्थापक गिरीश ढेरे, प्राचार्य राजेंद्र महाजन उपस्थित होते. याशिवाय कार्यक्रमात उद्योजक आशिष गुजराती, प्राचार्य सुनील बारी, प्राध्यापक विनोद पाटील, प्राचार्य पुरुषोत्तम घाटोड यांनी महत्त्वाचे सहकार्य केले. कार्यक्रमाचे आयोजन व व्यवस्थापक मनोज जंजाडकर, विनोद चव्हाण, तरुण भाटे, डॉक्टर प्रणय वाणी, डॉक्टर अर्पणा वाणी, योगेश व रुपाली सुतार, जागृती नेवे, भुवनेश नचिकेत नेवे यांनी उत्तम प्रकारे सांभाळली. या प्रसंगी अरुणभाई गुजराती, अंजली गवडी, डॉक्टर अमित भंगाडे आणि प्राध्यापक संजय नेवे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कला शिक्षक परमेश्वर रोकडे यांनी सुंदर सूत्रसंचलन केले. हे प्रदर्शन सर्वांसाठी विनामूल्य खुले असून प्रदर्शनातील चित्रे खरेदी व विक्रीसाठी उपलब्ध आहे. सर्व कलाप्रेमींनी या प्रदर्शनाला भेट द्यावी असे आवाहन आयोजकांनी केले आहे. याचबरोबर बातमीपत्र संपले.